लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी आमच्या मराठा समाजाला समजली नाही, त्यामुळे मराठा समाज आरक्षणापासून वंचित. हरिभक्त परायण प्रशांत पाटील महाराज देवण हिप्परंगेकर. महाराष्ट्र शासनाने एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची घटनात्मक अंमलबजावणी होऊन त्याचे कायद्यात रूपांतर व्हावं. मराठा समाजाला दिलेलं स्वतंत्र आरक्षण घटनात्मक नाही, ते सुप्रीम कोर्टासमोर टिकणारं नाही. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं. सगळे सोयरे संदर्भात काढलेल्या आदेशाची तात्काळ घटनात्मक अंमलबजावणी करण्यात यावी. या मुद्द्यावर मराठा आरक्षण आंदोलनाचे योद्धा मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आंदोलन केलं. त्याचाच एक भाग म्हणून देवणीतील बोरोळ चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांना मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी तत्कालीन आमच्या मराठा समाजाला समजली नाही, म्हणून मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिल्याचे मत हरिभक्त परायण महाराज प्रशांत पाटील देवण हिप्परंगेकर यांनी व्यक्त केलं. प्रशांत पाटील महाराज पुढे म्हणाले की, विधानसभेत अपेक्षेपेक्षा जास्त लोकप्रतिनिधी असून सुद्धा जेथे मराठ्यांच्या अस्मिता व आरक्षणाचा प्रश्न होता, त्या विशेष अधिवेशनात एकही मराठा लोकप्रतिनिधीने पोत पोटतिडकीने आरक्षणाचा प्रश्न मांडला नाही, असं सांगून मराठा समाजाला आरक्षण का व कशासाठी द्यावं याचा विचार या सभागृहात विचारविनिमय व्हायला पाहिजे होता, परंतु कोणताही चर्चा न करता एक औपचारिक म्हणून हे अधिवेशनात घेण्यात आलं आहे. मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे. या गटातटाच्या राजकारणात भाजप, शिवसेना, काँग्रेस विधी गटाला विविध गटाला मराठा समाजाला नेऊन बांधण्याचं काम करीत आहेत. मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींना सामाजिक बांधिलकी राहिली नाही. महाराष्ट्रातील सरकार कोणाच्या पक्षाचं आहे हेही कार्यकर्त्यांना कळत नाही. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचं मत विचलित करण्यासाठी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्नही होत असून आरक्षण आंदोलन मंजूर करून घेण्याच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. घटनेत बसणारं, सुप्रीम कोर्टात टिकणारं आरक्षण आपणास मिळणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आपण घटनात्मक दृष्टीने शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आरक्षण आपण पदरात पाडून घेऊ, असं या पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आरक्षणाविषयी तत्कालीन दूरदृष्टी, मराठा समाजाविषयी असलेली आत्मीयता अशामुळे तत्कालीन मराठा नेते यांच्याशी चर्चा केली तेव्हा तत्कालीन परिस्थितीनुसार आरक्षणाविषयी नकारात्मक समोर आली. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मराठा समाजाला आरक्षणाची गरज भासेल तेव्हा त्यांना आरक्षण देण्यासाठी मी राहणार नाही. एवढी मोठी दूरदृष्टी ठेवली होती. तेव्हा मराठा समाजाने होकारात्मक भूमिका घेतली असती तर मराठा समाजालाही आंदोलन करण्याची वेळ आली नसती व मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिला नसता, असेही प्रशांत पाटील यांनी सांगितलं. या आंदोलनात पोलीस उपनिरीक्षक माणिक डोके यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सकल मराठा समाजाचे आंदोलन कमी व पोलीस प्रशासनातील कर्मचारी जास्त दिसून आले. आंदोलनस्थळी येऊन देवणीचे तहसीलदार गजानन शिंदे यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. सकल मराठा समाजाच्या भावना प्रशासनाला कळवू असं आश्वासन आंदोलकांना दिलं. देवणी तालुक्यातील सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी आंदोलनात सहभागी झाले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी समीर मोमीन. प्रशांत पाटील महाराज पुढे म्हणाले की, विधानसभेत अपेक्षेपेक्षा जास्त लोकप्रतिनिधी असून सुद्धा जेथे मराठ्यांच्या अस्मिता व आरक्षणाचा प्रश्न होता, या विशेष अधिवेशनात एकही मराठा लोकप्रतिनिधीने पोटतिडकीने आरक्षणाचा प्रश्न मांडला नाही, असं सांगून मराठा समाजाला आरक्षण का व कशासाठी द्यावं याचा विचार या सभागृहात विचारविनिमय व्हायला पाहिजे होता, परंतु कोणताही चर्चा न करता एक औपचारिकता म्हणून हे अधिवेशनात घेण्यात आलं आहे. मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे. या गटातटाच्या राजकारणात भाजप, शिवसेना, काँग्रेस विविध गटाला मराठा समाजाला नेऊन बांधण्याचं काम करत आहेत. मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधीला सामाजिक बांधिलकी राहिली नाही. महाराष्ट्रातील सरकार कोणत्या पक्षाचं आहे हेही कार्यकर्त्यांना कळत नाही. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचं मत विचलित करण्यासाठी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होत असून आरक्षण आंदोलन मंजूर करून घेण्याच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. घटनेत बसणारं, सुप्रीम कोर्टात टिकणारं आरक्षण आपणास मिळणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आपण घटनात्मक दृष्टीने शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आरक्षण आपण पदरात पाडून घेऊ, असं या पाटील यांनी या प्रसंगी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आरक्षणाविषयी तत्कालीन दूरदृष्टी, मराठा समाजाविषयी असलेली आत्मीयता, आस मुळेच तत्कालीन मराठा नेते यांच्याशी चर्चा केली तेव्हा तत्कालीन परिस्थितीनुसार आरक्षणाविषयी नकारात्मक समोर आली. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मराठा समाजाला आरक्षणाची गरज भासेल तेव्हा त्यांना आरक्षण देण्यासाठी मी राहणार नाही. एवढी मोठी दूरदृष्टी ठेवली होती. तेव्हा मराठा समाजाने होकारात्मक भूमिका घेतली असती तर मराठा समाजालाही आंदोलन करण्याची वेळ आली नसती व मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिला नसता, असेही प्रशांत पाटील यांनी सांगितले.
या आंदोलनात पोलीस उपनिरीक्षक माणिक डोके यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सकल मराठा समाजाचे आंदोलक कमी व पोलीस प्रशासनातील कर्मचारी जास्त दिसून आले. आंदोलनस्थळी येऊन देवणीचे तहसीलदार गजानन शिंदे यांनी आंदोलनाचे निवेदन स्वीकारलं. सकल मराठा समाजाच्या भावना प्रशासनाला कळवू असं आश्वासन आंदोलकांना दिले. देवणी तालुक्यातील सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी आंदोलनात सहभागी झाले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी समीर मोमीन.